अशोक दगडू महाजन यांच्या धर्मपत्नी, मधुकर, बबलू, भारती, वंदना, गुड्डी या लेकरांची आई आमच्या रुक्माताई. ताईंचं गेल्या 13 तारखेला वयाच्या 60-61च्या त्या आसपास होत्या. 60 वर्षाचं आयुष्य. मित्र हो, खर तर 60त, 70त आणि 75त आणि 100त आपल्याला आई हवी असते, पण मग ताई खूप लवकर निघून गेल्या. ताईंचं माहेर एरंडोल, चार भाऊ दोन बहिणी आणि इकडे हे पाचोरा सासर. लग्नानंतर सासरी आल्यावरती ताईंनी अनेक कष्ट उपसले, सबंध परिवाराला प्रेम दिलं. गेल्या अनेक वर्षापासून ते या भागात वास्तव्याला आले आणि या भागातील आणि जुन्या भागातील प्रत्येक महिलेशी ताईचं अत्यंत जिव्हाळ्याचं नातं होतं. मायेनं प्रेमानं प्रत्येकाशी ती बोलायची. जो आपलेपणा असतो, जे प्रेम असतं, ते तिच्या मुखातून नेहमी झिरपत जायचं. आणि म्हणून माझे मित्र सुनील महाजन
हॅलो.
जेव्हाही इकडे यायचे भाऊबीजेला किंवा अन्य कार्यक्रमाच्या निमित्तानं,
हां. हं.
ते आवर्जून ताईला भेटायचे.
हो हो.
मित्र म्हणतो, सुनील महाजन यांच्या त्या मोठ्या ताई, एक एरंडोलला उषाताई होत्या, त्या वारल्यात, आणि आमची ही रुक्माताई. खर तर सुनील आणि संबंध भावंड परिवार, आमची मावशी सुभद्रा मावशी गेल्या कित्येक वर्षापासून त्या परधामाला गेल्यात, पण त्या गेल्यानंतर त्या ताईमध्ये माझा मित्र आई शोधत होता, आईचं प्रेम मिळवत होता. न चुकता दिवाळीला एरंडोलला येण्याआधी आधी सुनील महाजन भाऊबीज इथं साजरी करायचा, ताईची भेट घ्यायचा, परिवाराची भेट घ्यायचा आणि मग एरंडोलकडे यायचा. मित्र होय, असं नातं असतं भाऊ बहिणीचं, अत्यंत जिव्हाळ्याचं. आणि आज अशी ही गोड ताई, परिवाराची गोड आई या जगात नाहीये, ही संवेदना तुम्हा आम्हा सर्वांना आहे. आणि म्हणून एका लेखकानं, एका शायर, एका मोठ्या साहित्यिकानं लिहिलं, शर्त लगी जब सारी दुनिया एक शब्द में लिखने की. काय म्हटलं? शर्त लगी जब सारी दुनिया एक शब्द में लिखने की, वो ढूंढ रहे सारी किताबें, वो ढूंढ रहे सारी किताबें, मैंने बस माँ का नाम लिखा, मैंने बस माँ का नाम लिखा. मित्र हो, एका वाक्यात सारं जग जर सामावायचं असेल ना, तो शब्द आहे आई, माय. जगातील सर्वोत्तम आणि प्रिय शब्द जर कुठला असेल तर तो आई आणि माय आहे. आणि म्हणून अशी आई या कुटुंबातून अशी अचानक निघून जाणं वेदना देणारं आहे. ताईची माझी अनेकदा भेट व्हायची, या ठिकाणीही मी आलोय अनेकदा. जो मायेचा ओलावा मला नेहमी जाणवायचा, तिच्या जाण्याने मात्र तिच्यासारखं गोड प्रेम मात्र नाही मिळणार. म्हणून मित्र हो, अशा माऊलीला मी माझ्या माय या कवितेमधनं श्रद्धांजली अर्पण करणार आहे. यापूर्वी अनेक कवितांचं मी वाचन या उत्तरकाराच्या निमित्तानं, कुणाच्या 75 आणि 100च्या निमित्तानं केलेले आहेत. पहिल्यांदा ही माय कविता आपल्या समोर सादर करतोय. गेय स्वरूपात मी ती सादर करतोय. विझला मायेचा दिवा, विझला मायेचा दिवा, माय घरासाठी दुवा. विझला मायेचा दिवा, माय घरासाठी दुवा. प्रत्येकाच्या घरासाठी माय अनमोल ठेवा. विझला मायेचा दिवा, माय घरासाठी दुवा. तिच्या आशीर्वादान, तिच्या आशीर्वादान काळजात पेटतो दिवा. आई नावाचा उंबरठा रोज घरोघरी हवा. आई नावाचा उंबरठा रोज घरोघरी हवा. विझला मायेचा दिवा, माय घरासाठी दुवा. माय 100 नंबरी सोनं, माय 100 नंबरी सोनं, माय घरादाराचं चांदणं. कसा सांगू तिचा गोडवा, कसा सांगू तिचा गोडवा, माय ममतेचा ओलावा, माय ममतेचा ओलावा. विझला मायेचा दिवा, विझला मायेचा दिवा, माय घरासाठी दुवा. तिच्या गोड हाकेसाठी, तिच्या गोड हाकेसाठी जीव कासावीस माझा. तिच्या गोड हाकेसाठी जीव कासावीस माझा. तिच्यामुळे आयुष्याला गवसला अर्थ नवा. विझला मायेचा दिवा, माय घरासाठी दुवा, माय घरासाठी दुवा. माझ्या काळजामंदी, माझ्या काळजामंदी तिच्या आठवणींचा ठेवा. माझ्या काळजामंदी तिच्या आठवणींचा ठेवा. रोज आईच्या प्रेमानं, रोज आईच्या प्रेमानं पेटतो घरोघरी दिवा, पेटतो घरोघरी दिवा. विझला मायेचा दिवा, माय घरासाठी दुवा. मायेचं गोड हसन, मायेचं गोड हसन, रोज हाका मारण. तिच्या आठवांचा पूर माझ्या डोळ्यात यावा, तिच्या आठवांचा पूर माझ्या डोळ्यात यावा. विझला मायेचा दिवा, माय घर.